नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी एक मोठी बातमी. एक मार्च दोन हजार पंचवीसपासून मिळणार अठरा महिन्यांचा डी ए एरियर. पगारात होणार सोळा हजार एकशे चौसष्ट रुपयांची वाढ, तर डी ए बेसिक सॅलरीमध्येही होणार विलीन. चला तर जाणून घेऊया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची, महत्त्वाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी एक बातमी समोर येत आहे. असा दावा केला जात आहे की आता एक मार्च दोन हजार पंचवीसपासून अठरा महिन्यांचा डी ए एरियर दिला जाईल आणि त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ होणार आहे. त्याचबरोबर डी ए शून्य करण्याची शक्यताही वर्तविली जात आहे. चला तर या व्हिडिओच्या माध्यमातून बातमीची सत्यता आणि त्याचे परिणाम याबाबत सविस्तर माहिती पाहूया. मिळालेल्या माहितीनुसार सरकार डी ए शून्य करू शकते, म्हणजेच डी ए बेसिक सॅलरीमध्ये विलीन केला जाईल आणि नव्या पद्धतीने त्याची गणना केली जाणार आहे. यानुसार मिळालेल्या माहितीनुसार कोविड एकोणीस महामारी दरम्यान रोखून ठेवलेला अठरा महिन्याचा डी ए एरियर केंद्र सरकार एक मार्च दोन हजार पंचवीसपासून देणार आहे. तसेच कर्मचाऱ्यांच्या पगारात सोळा हजार एकशे चौसष्ट रुपयापर्यंत वाढ होणार असल्याचाही दावा मीडिया रिपोर्टमध्ये केला जात आहे. सरकारचं यावर काय मत आहे, चला तर जाणून घेऊया. ताज्या अहवालानुसार सरकारने यापूर्वी स्पष्ट केले आहे की अठरा महिन्यांचा डी ए एरियर देणे सध्या तरी आर्थिकदृष्ट्या शक्य नाही. हा केलेला दावा खरा की खोटा, चला तर पाहूया. मिळालेल्या माहितीनुसार सरकारने यापूर्वी स्पष्ट केले आहे की कोविड नाईन्टीन महामारीच्या काळात रोखून ठेवलेला अठरा महिन्याचा डी ए आणि डी आर एरियर जारी करणे शक्य नाही. त्यामुळे आता एक मार्च दोन हजार पंचवीसपासून डी ए एरियर दिला जाणार आहे की नाही याबाबत मात्र अजूनही संभ्रमता दिसून येत आहे.